घड्याळ घालायची का दोन्ही घड्याळ? होय.
श्री संत योगिराज निवृत्तीनाथ महाराज पेंडूतीर्थ तालुका पालम जिल्हा परभणी यांच्या जीवनचरित्राची माहिती घेत मी आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी मंगलसांगवी गावातील पांडुरंग शेषराव देशमुख यांच्या घरी आहे. आज श्री संत योगिराज निवृत्तीनाथांनी त्यांच्या आई गोदावरीबाई यांना जो आशीर्वाद दिला तो आशीर्वाद आपण प्रत्यक्ष आज त्यांच्याकडून जाऊ जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा पूर्ण.
जय श्रीराम.
जय
पांडुरंग शेषराव देशमुख. पांडुरंग शेषराव देशमुख मंगलसांगवीमध्ये मी असतो. तर त्या ठिकाणी आमची जी आई होती गोदावरीबाई शेषराव देशमुख, ती माझी आई. ज्यावेळेस महाराज आमच्या गावामध्ये असायचे त्यावेळेस आमचे मला तीन बहिणीपूर्वी जन्माला आल्या होत्या, झाल्या होत्या. त्यानंतर महाराजांच्या काही गोष्टी बऱ्याच अशा होत्या की त्या पूर्णत्वात सत्यत्वात लवकरच यायच्या. तर ते आमची आई वडाच्या प्रदक्षिणा घालण्यासाठी, वडाच्या पूजेसाठी घरून निघाले असता, हा वटपौर्णिमेच्या दिवशी घरा घरून निघाली असता रस्त्यामध्ये त्यांची भेट झाली.
म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी हो.
त्या लिंबाच्या झाडाखाली काकणाचा ओटा असा म्हणून आमच्या इथं म्हणतात, त्या ठिकाणी ते बसले होते. तर त्या ठिकाणी आमची आई जात असताना त्यांनी पाहिलं. आणि पूर्वी कसं की महाराजावरच्या अंगावर कपडे खूप कमी असायचे किंवा एखादी लंगोटी असायची. मग बायका माणसं थोडे लाजायच्या की बाबा महात्मा आहे हा, आणि असं उघडं नागडं आपण असताना सुद्धा समोर प्रत्यक्ष जाऊन उभं राहणे योग्य नाही म्हणून पूर्वी बायका लाजून दूर उभं राहून बोलायचे. त्यावेळेस महाराज सहज म्हणाले की माय लाजू नको, लाजण्यासारखं नाही, पण मला तुला काही सांगायचं आहे. असं म्हटल्यानंतर तिनं हात जोडून विनंती केली आणि विचारलं की महाराज आपलं काय म्हणणं आहे मला सांगा. तर बाबा तुला तीन मुली झाल्यात, अजून मुली किती पाहिजेत, किती होणार आहेत, असा थोडा प्रश्न केला. त्यावेळेस महाराज तिनं हात जोडून सांगितले की माझ्या हातात काय महाराज, तुमची इच्छा भगवंताची इच्छा आहे, काय होईल काही सांगता येत नाही. बाई तुला अजून दोन मुली होतील. आणि त्यानंतर पांडुरंगानं मला सांगितले कृपा तुमच्यावर जी आहे सेवेचं फळ, ते दोन मुलीनंतर देणार आहे, त्याआधी मी तुला हे आंबा फलरूपाने देत आहे, तू ओटीमध्ये घे, असं सांगून त्या ठिकाणी आंबा प्रत्यक्ष ओटीमध्ये टाकला आणि ह्या आंबा आज तू खाय आणि दोन मुली झाल्यानंतर तिसऱ्या वेळेस तुला मुलगा होईल असा आशीर्वाद त्यावेळेस महाराजांनी दिला. आणि ती गोष्ट पुढे खरोखरच प्रत्ययाला आली. एकोणीसशे त्रेपन्न अंदाजे महाराजांचा समाधी महाराजांचा जीवन समाधीचा दिवस असेल आणि माझा जन्म जवळपास दहा वर्षानंतर असेल. ही तफावत जरी असली तरी तो आशीर्वाद त्यावेळेस खरा आहे, कारण त्या काही दिवसानंतर माझा जन्म झाला. पण ज्यावेळेस आईनं आईला विचारलं त्यांनी की बाबा तुम्हाला मुलगा पांडुरंगाच्या कृपेनं होणार आहे तर तुम्हाला मुलगा कसा पाहिजे, कारण ती त्यांची भाषाच होती बोलण्याची. त्यावेळेस आई म्हणाली की बाबा ते कसा पाहिजे हे मी काय सांगू, कसा काय सांगू. त्यावेळेस महाराज म्हणायचे की बाबा तुम्हाला मुलगा चोर पाहिजे का कसा पाहिजे. त्यावेळेस आमची आई म्हणली की बाबा असं कसं, मला माळकरी किंवा वारकरी भक्त भगवंताची सेवा करणारा असला तर मला खूप आनंद होईल, कारण आमच्या इथं तीच पद्धत चालू आहे. महाराज गालतल्या गालत हसले सज्जन आणि सांगितलं की तथा तुमचं त्याच म्हणण्याप्रमाणे सगळं होईल.
स सज्जन सज्जन मुलगा.
तर त्यांची कृपा आजपर्यंत आमच्या कुटुंबावर आहे. त्या कृ त्यांच्या कृपेनुसार त्याच्यानंतर मी पाच मुलीनंतर झालेला सहावा आहे. त्यानंतर कृपा होतच राहिली, आजही ती कृपा आमच्यावर अवगत आहे, पुढेही राहील अशी त्यांची अपेक्षा मला पूर्णतः आहे. आणि त्या संदर्भात बोलायचं म्हणलं तर मा मला सुद्धा दोन मुलं आणि एक मुलगी आहे. त्या पश्चात माझी ह्या धर्मपत्नी सौभाग्यवती स्नेहलता, त्यानंतर माझे मोठे चिरंजीव महेश पांडुरंग सांगवीकर, त्यानंतर मोठी सूनबाई आमची म्हणजेच स्नेहा श्वेता महेश सांगवीकर, त्यानंतर नंबर दोनचे चिरंजीव उमेश पांडुरंग सांगवीकर, त्यानंतर त्यांची मंडळी म्हणजे मिसेस सौभाग्यवती म्हणजे मा माधुरी उमेश सांगवीकर. तर आता त्यानंतर हे मोठ्या म लहान्या मुलाचा मुलगा,
तुमचं नाव काय?
राधेश्याम उमेश सांगवीकर.
हा तर हा लहान्या मुला
राधेश्याम.
उमेश सांगवीकर.
बर. हा.
हा हा लहान्या मुलांचा मोठा मुलगा आहे.
बर.
त्यानंतर हा मोठा मुलगा, हा हा
तुमचं नाव सांगा.
शेषाद्री उमेश सांगवीकर.
आता हा मोठ्या
शेषाद्री.
महेश सांगवीकर.
मुलांचा लहान मुलगा.
बर.
त्यानंतर ती मुलगी म मोठ्या मुलाची.
ताई, तुझं नाव?
नारायण उमेश सांगवीकर.
मोठ्याने सांग, मोठ्याने.
एकंदरीत
नारायण उमेश सांगवीकर.
बर.
हा तर एकंदरीत मोठ्या मुलाला एक मुलगा आणि एक मुलगी, लहान्या मुलाला एक मुलगा आणि मुलगी, आणि मुलीला सुद्धा एक मुलगा, असा परिवार आमचा.
मुलीचं नाव काय तुमच्या?
स्ने मुलीचं नाव स्मिता पांडुरंग सांगवीकर.
स्मिता.
हां, तर तिला एक मुलगा आहे.
बर.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की पाच मुलीनंतर मी झालो, पण त्यानंतर आजपर्यंत तरी कुठलीही संतानाची कमी पडू दिली नाही महाराजाची एवढी मोठी कृपा आहे. धनधान्य भरपूर केलं भगवंतानं. जी परिस्थिती आमची बिकट होती ती केवळ महाराजाच्या कृपेनं आजपर्यंत इथून पुढेही सुद्धा राहील अशी आमची पूर्ण खात्री आहे. आणि त्यानंतर संतानाला सुद्धा कुठलं कमी पडू दिलं नाही.
हं.
बाकी कुठल्याही गोष्टी महाराजाच्या कृपेनं आम्हाला कमी नाही असं या ठिकाणी सांगू इच्छितो मी.
बरं. तुम्ही अ, पेंडू तीर्थाला जाता?
हो, जातो मी.
बरं.
माझी महिन्याला एक वारी असते एकादशीला जात असतो मी.
बरोबर. दर महिन्याला पेंडू तीर्थाची वारी करता.
हो, जवळपास. हो. कृष्ण हरी. मी पांडुरंग शेषराव देशमुख, मंगल सांगवी, आणि या ठिकाणी माझी धर्मपत्नी, त्यानंतर
स्नेहलता पांडुरंग सांगवीकर, मोठा मुलगा.
मी महेश पांडुरंग सांगवीकर, ही माझी धर्मपत्नी आणि हा माझा मोठा मुलगा शेषाद्री महेश सांगवीकर.
मी श्वेता महेश सांगवीकर. श्वेता महेश सांगवीकर.
मी महाराजांचा लहाना मुलगा उमेश पांडुरंगराव सांगवीकर. हा माझा मोठा मुलगा राधेश्याम उमेश सांगवीकर, ही माझी मुलगी नारायणी उमेश सांगवीकर आणि माझी धर्मपत्नी.
मी पल्लवी उमेश सांगवीकर.
कृष्ण हरी. तर माझी आई गोदावरी बाई आणि माझे वडील म्हणजे शेषराव देशमुख. तर मग आमच्या आईला म्हणजे तीन मुली जवळपास झाल्या होत्या. मोठी बहीण सुमन, त्यानंतर दुसरी बहीण म्हणजे सिंधू आणि तिसरी बहीण म्हणजे आमची शालू. अशा तीन बहिणी जवळपास झाल्या होत्या. त्यानंतरचा काळ जे आहे ते आमची आई एक दिवशी काय झाले की आमची आई वडसावित्रीच्या पौर्णिमेच्या निमित्त वडसावित्रीच्या पूजेसाठी ताट वगैरे घेऊन जाऊ लागली. त्यावेळेस काकण्याच्या ओट्यावर असलेले महाराज जे आहेत निवृत्तीनाथ महाराज योगीराज, ते त्या ठिकाणी बसलेले होते. तर आई जात असताना पूर्वी बायका थोडंसं दुरून जायच्या की बाबा महाराजांचं थोडंसं दुरून जावं या दृष्टीनं त्या दुरून जायच्या. त्यावेळेस महाराजांची सहज नजर गेली, का हो बाई तुम्ही का भीता, का लाजता, आणि तुम्ही थांबा, तुम्हाला काही दोन गोष्टी मला बोलायच्यात असं सांगितल्यावर मान खाली घालून त्या ठिकाणी आमची आई हात जोडून सो समोर उभं राहिले. उभं राहिल्याच्यानंतर महाराजांना सांगितलं की मला पांडुरंगानं काही गोष्टी तुमच्यासाठी सांगितल्यात, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज तुम्हाला जे काही मुली झाल्यात त्यानंतर पुन्हा मुलीच होणार काय किंवा पाहिजेत काय, आता किती दिवस अजून मुली होणार तुम्हाला, अजून दोन मुली होतील, त्यानंतर मुलगा होईल. तर मला पांडुरंगानं सांगितल्यामुळं मी तुम्हाला जे काही फळ देणार आहे तुमच्या याच्यामध्ये टाक आंबा देणार आहे असं सांगितल्याच्यानंतर आमच्या आईनं सांगितलं की बाबा मग मला तीन रुपये मग काय म्हणतात त्याला तीन खापरखुंटे आणून दे आणि तुला मी हे फळ तुझ्या पदरामध्ये तुझा असं सांगितलं. त्यावेळेस आईनं सांगितलं की बाबा म्हणले महाराज की अजून जर मग खापरखुंट्या मी दिल्या तर मला अजून एक फळ मिळेल काय, अशी थोडी अपेक्षा केली. त्यावेळेस महाराज सहज विनोदामध्ये म्हणजे कारण महाराजाचा स्वभावच होता की मी काही म्हणजे लेकरं वाटीत बसलो काय अशी भाषा ते वापरली त्यांनी. असो काही असो, ते अवलाई सत्पुरुष होते, त्यांची म्हणजे बरोबरी कोण करणार आहे, तरी पण त्या या ठिकाणी अशी त्यांनी उल्लेख केला. परंतु त्यानंतर कारण मी उद्या आज नाही आज आहे आहे तोपर्यंत तुम्हाला मी फळ देणार आहे, उद्या मी राहणार नाही आणि त्यानंतर मग तुम्हाला हे अशी अडचण येईल असं म्हणून त्यांनी त्या ठिकाणी ते फळ त्यांच्या ओटीमध्ये टाकलं.
म्हणजे
आणि त्यानंतर काही दिवसानंतर माझा जन्म झाला आणि ती असणारी निवृत्ती महाराजाची कृपा आमच्याकडे भरपूर राहिली. कारण मी माझा जन्म झाला त्यावेळेस त्यांनी सहज विचारलं की मुलगा कसा पाहिजे. त्यावेळेस आईने विचारलं की बाबा कसा पाहिजे म्हणजे महाराज मला नेमकं काय सांगता येईल. त्यावेळेस त्यांनी स्पष्ट उल्लेख केला की मुलगा चोर पाहिजे का बदमाश पाहिजे. त्यावेळेस ते हसले, विनोदानं सुद्धा बोलायचे ते कधीमध्ये. तर त्यावेळेस आईने सांगितलं की असं कसं बरं, मुलगा चांगलाच हवा. त्यावेळेस त्यांनी सांगितले की काही हरकत नाही, तुझा मुलगा धार्मिक होईल, श्रद्धाळू होईल, देवाची पूजा करेल, कारण पांडुरंगाची सेवा करेल, असं त्यांनी सांगून ते फळ त्यांच्या ओटीमध्ये टाकलं. काही दिवसानंतर म्हणजे बऱ्याच दिवसानंतर मग माझा जन्म झाला. कारण त्यांनी तसा उल्लेख केला होता की मी पुन्हा राहणार नाही आणि आज फळ तुम्हाला द्यायलो, त्याच्यानंतर दोन मुली होतील आणि मग मुलगा होईल, तर मी सांगितलं तसा होईल असा आशीर्वाद त्यांनी दिला आणि त्याची कृपा आजपर्यंत आमच्या घराण्यावर आहे, इथून पुढेही राहील असं मला वाटते.
बरं, तुमचं नाव काही त्यांनी ठेवायला सांगितलं काय?
हो बिलकुल. म्हणजे कसं की पांडुरंगानं मला सांगितलंय असा उल्लेख त्यांनी केल्यामुळं आमच्या आईची एक विशेष श्रद्धा झाली की आता महाराजांच्या तोंडातून पांडुरंगाची कृपा झाली असा उल्लेख झाला, त्याच्यामुळे आपण पांडुरंगच नाव ठेवू असा त्यांनी ठराव पास केला किंवा इच्छा झाली त्यांची दोघांची आणि त्यांनी मग पुढे पांडुरंग असं नाव ठेवलं.
म्हणजे तुमचं नाव पांडुरंग हे?
माझं नाव पांडुरंग शेषराव देशमुख असा उल्लेख आहे माझा.
ठीक आहे.